सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. कालचा जे आर एकोणीस तारखेचा जे आर होता तो काल मी अनाऊन्समेंट केलेली आहे किंवा सांगितलेला आहे. तो पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही बघायचा आहे, ज्यांनी बघितला नाही त्यांनी. म्हणजे सुधारित आकृतीबंध जो काही चुकलेला होता आणि तो चुकलेला सुधारित आकृतीबंध बाराचा जे आर जो आलेला होता तो जे आर अठरा तारीख एकोणीस तारखेला मी जसं म्हणलो गेल्या वेळी की सात दिवसानंतरच ते पुढची कारवाई होणार आहे आणि आता सगळ्या जिल्ह्याला डिस्ट्रीब्यूट झाल्यानंतर बाकीची प्रोसेस जी आहे ती प्रोसेस इथून पुढं पुढं चालू होईल. त्यानंतर तीस डिसेंबरच्या अगोदर, एकतीस डिसेंबरच्या अगोदर एक फक्त वयवाढीचा जी आर पडणार, त्यानंतर बाकीच्या घटना सुरू होतील, त्याच्या आधी काही होणार नाही याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो आजचा जो जे आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे मुंबई पोलीस शिपाई चालक या पदासाठी जो काही जी आर आलेला होता दिनांक एकोणीस तारखेचा, तो अनाऊन्समेंट राहिलेली होती माझ्याकडून. सो त्या मुलांनी मुलांचा खूप दिवस झाला प्रश्न होता की सर ड्रायव्हरचं काय होणार, कशा पद्धतीनं चालू आहे वगैरे किंवा काय अपडेट आहे. तर जे अपडेट आलेले ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम आता मी करणार आहे. सो चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना, त्या पालकांना सूचना आहे की चॅनल सबस्क्राईब करा. आपण सहा हजारचा टप्पा पार केलेला आहे इझीमध्ये. ओके, सो ज्यांनी आज तक काही सबस्क्राईब नाही केलं त्यांना विनंती आहे की तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे. पहिला जी आर काय सांगतो बघूयात आणि हे कशा पद्धतीने झालंय याच्यावरती आपण विश्लेषण करणार आहोत. तर सुरुवात करूयात जी आर दिनांक एकोणीस बारा दोन हजार तेवीसचा, म्हणजे एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीसचा जी आर. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीसची विषय आहे. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस दिनांक पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या अंतिम निवड यादीत समावेश असलेल्या उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसह वैद्यकीय तपासणीबाबत. कागदपत्र पडताळणीसह वैद्यकीय तपासणी म्हणजे मध्येच कागदपत्र पडताळणी कुठून आली, हा पहिला मुद्दा. दुसरी गोष्ट, त्यानंतर लगेच तिथंच त्यांचं कागदपत्र झालं की लगेच वैद्यकीय तपासणी. अरे वा, एकदम फास्ट प्रोसेस चालू आहे आता. ही कॉन्स्टेबलला वगैरे कुठे गेली ती, एवढा वेळ झालाच नसता ना. मुंबई पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार एकवीस पदाच्या रिक्त असलेल्या नऊशे चौऱ्याण्णव पदांची अंतिम निवड यादी दिनांक पंचवीस नऊ दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. सदर यादीमध्ये खालील नमूद अठ्ठावन्न उमेदवारांची कागदपत्र पडताळणीसह वैद्यकीय तपासणी घेणे बाकी आहे. हे आत्ता मुलांना कळालं असेल हा जी आर आल्यानंतर की बाबा हे अठ्ठावन्न मुलं मध्येच आलीत. आणि दुसरी गोष्ट, अठ्ठावन्न मुलांची कागदपत्र पडताळणी आणि लगेच वैद्यकीय चाचणी. वा, व्हेरी गुड. सोबतच्या यादीमध्ये अठ्ठावन्न उमेदवारांची सर्व मूळ कागदपत्रांसह वैद्यकीय तपासणीसाठी दिनांक बावीस बारा दोन हजार तेवीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस शल्य चिकित्सक, पोलीस रुग्णालय, नागपाडा, मुंबई येथे उपस्थित राहावे. थर्ड पॅराग्राफ, ज्या उमेदवारांची प्रथमच कागदपत्र पडताळणी होणार आहे ते उमेदवार कागदपत्र पडताळणीत पात्र ठरल्यावरच त्यांची वैद्यकीय तपासणी घेण्यात येणार आहे, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. ओके, ठीक आहे. फोर्थ पॅराग्राफ, उमेदवारांची कागदपत्र पडताळणी वैद्यकीय चाचणीसाठी येताना शैक्षणिक व इतर सर्व मूळ कागदपत्र सह सोबत पासपोर्ट आकाराचे तीन फोटो, ओळखीसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड, निवडणूक आयोग ओळखपत्र, वाहन चालवण्याचा परवाना इत्यादी ह्या एकापैकी ह्या चार पाच जणांपैकी एक चालते.
ओळखपत्र तसेच लेखी परीक्षा प्रवेश आवेदन अर्जाची प्रत तसेच आवेदन अर्जाचा नमूद केल्याप्रमाणे मूळ कागदपत्र पडताळणीच्या वेळी सोबत आणावीत. याबाबत सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी असे सांगितलेलं आहे. खाली तेजस्विनी सातपुते जे काही सदस्य सचिव वगैरे असतील त्या त्यांची सही नाही. एकोणीस बाराचा जी आर तुम्हाला कदाचित काल असेल आणि खाली जवळजवळ अठ्ठावन्न मुलांची यादी पी डी एफमध्ये दिलेली आहे. अठ्ठावन्न मुलांची यादी पी डी एफमध्ये दिलेली आहे. ही जी यादी आहे, हा जो जी आर आहे तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकेन थोड्याच वेळात. या चॅनलच्या खाली किंवा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्स आहे, मोर म्हणून ऑप्शन आहे बघा छोट्या अक्षरामध्ये ब्ल्यू, तिथे क्लिक करा आणि आतमध्ये गेल्यानंतर टेलिग्रामची लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम जॉईन करा. आपला ग्रुप आहे the career point या नावाचा टेलिग्रामवरती, याच्यामध्ये हजार प्लस मुलं आता जॉईन आहेत. त्या मुलांना सुद्धा याचा फायदा होतोय, तुम्ही सुद्धा फायदा करून घ्यायचा आहे. सगळे जी आर सगळे व्हिडिओ तिथे टाकले जातात, तुम्ही तिथून क्विक आत येऊ शकताय. अशा पद्धतीने ही अठ्ठावन्न मुलांची यादी, ही लिस्ट जी आहे ती त्याच्या खाली एक पे दोन पेजमध्ये दिलेली आहे. आता विषय असा आहे की ही यादी मध्येच कुठनं आली, हा पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, अगोदर सगळं झालेलं आहे पण आता मध्येच ज्यांची कागदपत्र पडताळणी झालेली नाहीत अशी म्हणजे कोण, मग हे आताच कसे काय आले शेवटी शेवटी मध्येच? हे जरा कॉम्बिनेशन मिक्सर टाकलेलं आहे, काहीतरी वेगळ्या पद्धतीनेच लिस्ट केलेलं आहे तयार. हा विषय टोटली वेगळा आहे. असं का करतात ते कळत नाही, कारण की एक घटना पूर्ण झाल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊच नका ना. कागदपत्र पडताळणी एक एक मुलग्याची झाल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊच नका ना. नाहीतर मग हे असं जर तुम्ही आता कॉम्बिनेशनमध्ये दिले, हे मुलांनी काय समजायचं हा पहिला प्रश्न आहे, कारण ह्याच्यावरती वेगवेगळे प्रश्न उद्भवू शकतात आणि ते मुलं कमेंट करतील कशा पद्धतीने करायची ती. पण हे कुठेतरी चुकतंय असं मला पण वाटतंय, कारण पहिल्या दिवसापासून चुकत आले ते आज तागायत चुकत आलाय सगळा विषय, टोटली चुकत आला विषय. मध्ये सुद्धा काही मुलं ॲड केली, तीस मुलं बाहेर काढलीत. त्याचं रिझन दिलं की संगणकीय चुकीमुळे, संगणकीय तांत्रिक बिघाडामुळे. अरे वा, संगणक आहे ते, मानव नाही आहे. मानवाकडून चुकू शकतं पण संगणकाकडे चुकू शकत नाही, कारण ती यंत्र आहे. तुम्ही जे इनपुट देणार तेच तुम्हाला आउट आउटपुट शंभर टक्के भेटणार, त्यामध्ये एरर येणारच नाही शंभर टक्के. माणसाकडून होऊ शकेल की शंभर टक्के काम करून घ्यायचं तर ते ऐंशी टक्के, नव्वद टक्के, नव्याण्णव टक्के होऊ शकतं, पण यंत्र कधीच चुकणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. काहीतरी वेगळा विषय, मला तर ह्या विषय काही कळाला नाही टोटली. सो याच्यावरती तुम्ही कमेंट करायला विसरू नका हे कशा पद्धतीनं काय विषय झाला आहे. पण अठ्ठावन्न मुलांची यादी लावलेली आहे, त्यांना आपल्या पोलीस कॉन्स्टेबलचं जे काही मेडिकल आहे बावीस तारखेला एंड होतंय, बावीस तारखेनंतर यांचं लगेच मेडिकल आहे, तिथंच कागदपत्र ज्यांचं राहिलंय तिथं लगेच कागदपत्र होऊन लगेच त्यांची वैद्यकीय तपासणी होणार. अरे वा, आतापर्यंत एवढं फास्ट कधी झालं? कोणाचं झालं नाही, मग यांचं काय एवढं फास्ट? हा विषय टोटली डिफरंट आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कालचा जो जी आर आहे त्याच्यामध्ये मी क्लिअर सांगितलेलं आहे की बाकीचं सगळं जे आहे पाठीमागच्या जी आरमध्ये मी टाकलेलं आहे. तो जी आर म्हणजे अठरा बारा दोन हजार तेवीसचा जी आर, त्याच्यामध्ये एक दोन म्हणजे आठव्या महिन्यापासून ते बाराव्या महिन्यापर्यंत जवळजवळ एक एक घटकांनी जी रिक्त पदे आहेत ती रिक्त पदांची इन्फॉर्मेशन दिलीच नाही मेन कार्यालयाला.
दिलीच नाही, त्यामुळे सुद्धा कदाचित प्रॉब्लेम आलेला होता. त्यामुळे अशा पद्धतीने हे आहे आणि त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद केलेलं आहे की जर तुम्ही दिल्यानंतर म्हणजे प्रत्येक जिल्ह्यावाईज ज्यावेळी लिस्ट येईल प्रॉपर, जी पदोन्नती आणि रिक्त असलेली पदे ती आल्यानंतर ती एकत्र केली जाईल, त्याच्यावर विचार केला जाईल. तदनंतर महाराष्ट्र शासनाने परमिशन दिल्यानंतर म्हणजे कधी एखाद्या निवडणुकीच्या अगोदर, एखाद्या निवडणुकीच्या निकालाच्या नंतर किंवा मोठ्या निवडणुकीच्या अगोदर किंवा मोठी निवडणूक झाल्यानंतर निकाल लागल्यानंतर किंवा फेब्रुवारी मार्चच्या अगोदर एखादा एखाद्या निवडणुकीच्या एक महिन्या अगोदर पडू शकेल नवीन भरती, किंवा त्यावेळी मान्यता देईल, कारण निवडून यायचं असतं, रिझन दाखवायचे असतात <clears throat> त्यावेळी देतील आणि ती घेणार ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरच्या दरम्यान, म्हणजे पुढचं वर्ष असंच जाणार आहे इझिली. त्यामुळे माझ्या विद्यार्थी मित्रांना सूचना आहे की एकावरती डिपेंडिंग राहू नका, एकावरती डिपेंडिंग राहू नका, कारण ती भरती संपायला दोन वर्ष लागतात पुढे संपायला, म्हणजे सव्वीस सत्तावीस येईल तुमचं, सव्वीस दोन हजार सव्वीस येईल, सव्वीस जरा कमी, पंचवीस सव्वीस आरामात संपायला म्हणतो, तिथून पुढे मग बाकीच्या गोष्टी आहेत. आणि त्यात जर वेटिंगला पडलं परत तर हालच हाल आहेत, परत खूपच हाल आहेत. मग अशा पद्धतीनं हे जरा एकंदरीत वेगळं आहे. हे घटकांची नावं वगैरे खाली दिलेले आहेत. पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई बॅट्समन आणि सशस्त्र पोलीस म्हणजे एस आर पी एफ आणि S R P F batsman शिपाई, असं एकंदरीत सगळ्यांचं पदोन्नती आणि रिक्त असलेल्या पदांचा इन्फॉर्मेशन तिथं मागितलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. हा पण जी आर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती टाकणार आहे. सो ज्यांनी ज्यांनी अजून तागायत आजपर्यंत टेलिग्राम चॅनल जॉईन केला नाही त्यांना सूचना आहे खाली, तुम्ही काय करा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे, तिथून जाऊन तुम्ही सगळे जी आर बघायचे आहेत. आणि अजूनसुद्धा चॅनलला ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्या सर्वांना, त्या विद्यार्थ्यांना, पालकांना सूचना आहे की चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. हा जो जी आर आहे चालकचा, तो चालकचा जी आर पण समजून सांगितलेला आहे, काय जी आरमध्ये दिले ते पण सांगितलेलं आहे, किती मुलांची यादी दिलेली आहे ते पण सांगितलेलं आहे. खालचे दोन पेजेसमध्ये अठ्ठावन्न मुलांची नवीन यादी दिलेली आहे. त्याच्यामध्ये काही हे झालेलं आहे, मेडिकल किंवा कागदपत्र झालेले आहेत, काही जणांचं कागदपत्र झालं आहे, अशा पद्धतीने उलटं फुलटं सगळं सांगितलेलं आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. त्यामुळे कागदपत्र ज्यांचे झाले नाही त्यांची पण लिस्ट याच्यामध्ये आहे. सो कागदपत्र आधी झालेले असताना ड्रायव्हर वेटिंगची लिस्ट लागली असताना परत ड्रायव्हर कागदपत्राची लिस्ट लागली. एकंदरीत गोल गोल घुमावं लागले चक्र. आणि कशी ही दोन हजार एकवीसची भरती टर्न मारते तुम्ही बघा, कशी टर्न मारले बघा. आणि आज वीस तारीख आहे, काहीतरी एकवीस बावीस दोन दिवस राहिलेत. बावीस तारखेनंतर एक एक पाच सहा दिवसामध्ये परत आणि काहीतरी एखादं जी आर पडणार शंभर टक्के, तुम्ही विचारच करू शकणार नाही, अशा घटना त्याच्यामध्ये होणार आहेत. त्यामुळे एकंदरीत हे जे आहे चक्र पोलीस भरती दोन हजार एकवीसचं ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, आज सकाळचा जो व्हिडिओ ज्यांनी बघितला नाही, आज सकाळी एक व्हिडिओ पोस्ट केला, त्याच्यामध्ये पोलीस भरती व वनरक्षक आणि तलाठी भरती ह्याच्यामध्ये जे काही बोगस किंवा काही घटना झालेल्या आहे तुम्हाला माहीत आहे, कॉपी प्रकरण झालेलं आहे, त्याच्यावरती एस आय टी चौकशी होणार आहे. विशेष विशेष S I C S I T चौकशी होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि त्यानंतर जर महत्त्वाचं म्हणजे त्यांना परमिशन भेटून दहा जानेवारीला त्यांचा निकाल लागणार आहे किंवा दहा जानेवारी त्यांना डेट दिलेली आहे. सो काय होते तिकडे पण लक्ष आहे. जर हा मुद्दा जरी उचलून पकडला तर दोन ते तीन हजार मुलांचं फायदा होणार आहे. दोन ते तीन हजार मुलांना फायदा होणार आहे. जे कोणी वशिलाबाजी, सेटिंग, कॉपी प्रकरणं हे जे आहे तो विषय ह्या मुलांना शंभर टक्के फायदा होणार. तो सुद्धा व्हिडिओ पाठीमागे सकाळी टाकलेला आहे, तो सुद्धा कोणी बघितला नसेल तर शंभर टक्के बघून घ्या. एकंदरीत आज जे घडलंय किंवा पाठीमागच्या दोन दिवसामध्ये जे काही जी आर झालेले आहेत ते पण तुम्हाला सांगितलेले आहेत. तसंच काल रात्री एक दि सव्वा तास लाईव्ह आलेलो होतो, त्याच्यामध्ये एकंदरीत सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांना उत्तर द्यायचं काम आपल्या चॅनलनं केलेलं आहे. तो सुद्धा एक तासाचा व्हिडिओ कालचा लाईव्ह आलेलो होतो रात्री काहीतरी नऊ ते दहा सव्वा दहापर्यंत होतो, तो सुद्धा सर्वांनी बघायचा आहे. ठीक आहे. सो बाकीचे अजून काही क्वेश्चन असतील तुमचे तर कमेंट टाकायला विसरू नका. एकंदरीत जे काही दोन दिवसामध्ये घडलं हे तुमच्यापर्यंत सांगायचं काम आपल्या चॅनलने केलं आहे. अजूनपर्यंत जे काही नवीन असतील चॅनलवरती त्यांनी जाता जाता सबस्क्राईब करा. हा चॅनल कायम तुमच्यासोबत असणार आहे. तुम्हा सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.